अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा चौथा दिवस आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी केलेल्या विधानामुळे विरोधक आजही आक्रमक पवित्रा घेण्याची शक्यता आहे. आताची महत्त्वाची बातमी, आजचा अधिवेशनाचा चौथा दिवस आहे आणि तो सुद्धा वादळी ठरण्याची शक्यता आहे. संभाजी महाराजांवरील विधानामुळे हे अधिवेशन पुन्हा एकदा त्यावरून गदारोळ होण्याची शक्यता आहे. कोरटकर आणि सोलापूरकर यांचं निलंबन करावं अशी मागणी, त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी विरोधकांनी लावून धरलेली आहे. मुंबईतील महिला सुरक्षेचा विषय सुद्धा तापण्याची शक्यता आहे. राज्यपालांच्या अभिभाषणावर मुख्यमंत्री आज उत्तर देणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा चौथा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी विरोधक आक्रमक होणार आहे. महाराजांवर बोलणाऱ्या कोरटकर आणि सोलापूरकरांवर कारवाई व्हावी अशी मागणी सुद्धा ते लावून धरणार आहेत. त्याचबरोबर महिला सुरक्षेचा विषय सुद्धा आज गाजण्याची शक्यता आहे.
विधान परिषदेमध्ये आपण याच संदर्भामधला प्रस्ताव.
तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे. कृष्णात, आज चौथा दिवस आहे, तो सुद्धा वादळी ठरण्याची शक्यता आहे, कारण कोरटकर आणि सोलापूरकर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आहे आणि त्याचबरोबर महिला सुरक्षेचा मुद्दा सुद्धा आता ऐरणीवर आलाय.
अ, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाल्यापासून सोलापूरकर आणि कोरटकर यांच्यावर कारवाईची मागणीच ही विरोधक लावून धरत आहेत, जोर धरत आहेत. विधानसभेच्या बाहेर, सभागृहाबाहेर असेल किंवा विधानसभेत सभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहांमध्ये विरोधकांकडून वारंवार ही मागणी केली जात आहे. परंतु त्याला प्रत्युत्तर सत्ताधाऱ्यांकडून अबू आझमीच्या स्वरूपात आजू अबू आझमींनी केलेल्या वक्तव्याच्या संदर्भात दिलं जात आहे आणि त्यामुळं हे प्रशांत कोरटकर असू देत किंवा राहुल सोलापूरकर असू देत यांच्यावर कुठल्याही प्रकारची थेट कारवाई जी आहे ते अद्याप होऊ शकली नाही. त्यामुळं विरोधक जे आहेत ते आज देखील त्या संदर्भातला आवाज सभागृहामध्ये उठवतील अशी अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे गेले दोन दिवस राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा सुरू होती, त्यावर आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दुपारी विधानसभेमध्ये त्याला उत्तर देतील. कारण ज्या विरोधकांनी त्याचबरोबर सत्ताधारी पक्षातल्या आमदारांनी देखील या चर्चेत सहभाग घेतला होता. त्याचबरोबर इतर काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, खास करून विरोधकांचे लक्षवेधी आहेत, या त्याचबरोबर प्रश्नोत्तरांचा तास आहे, असे मुद्दे आहेतच. परंतु ऐनवेळी येणारे अनेक जे वादाचे मुद्दे आहेत, कारण गेले दोन तीन दिवस प्रत्येक दिवशी हे विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने येत असलेले पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे आजचा दिवस देखील वादळी ठरण्याची शक्यता आहे.
नक्कीच, अगदी धन्यवाद कृष्णा दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.